सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूर एमआयडीसी भागातील गोडाऊन फोडून कॉपर प्लेटांची चोरी करणाऱ्या 5 जणांना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने शरणपूर रोड येथे ताब्यात घेतलाय. आज दिनांक 30 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी गणेश शिवाजी सूर्यवंशी राहणार पिंपळगाव खांब यांच्या सातपूर एमआयडीसी भागातील गोडाऊन फोडून कॉपर प्लेटांची चोरी केली होती. सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार सुनील आहेर व पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदर आरोपी हे बेथेल नगर शरणपूर रोड येथे आढळून आले. बातमीची खात्री करून वरिष्ठांच्या आदेशाने सदर ठिकाणी सापळा रचून रोहित सुरेश गवळी, विवेक सतीश बत्तीसे, अजहर कयूम अत्तार, गुलाब खान नवाब खान पठाण व अजय मैंदकर अशांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून रिक्षासह कॉपर पार्ट असा एकूण 2,21,150 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, भारती देवकर, विलास फुलमाळी, तेजस मते, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार तसेच सातपूर पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार अनिल आहे, रवींद्र जाधव, सचिन आजबे अशांनी यशस्वीरित्या राबवली. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.